हा हे जे मिसकम्युनिकेशन आहे आदरणीय पवार साहेबांबद्दल, हे भारतीय जनता पक्षाने इंटरनली पहिलं त्यांचं सॉर्ट आउट करावं की भ्रष्टाचार का पद्मविभूषण आणि डर्टी डझनचं काय, कारण का डर्टी डझनचं वॉशिंग मशीन मधून काढलं असतील तर मला माहिती, कारण का आमच्याकडे तसलं वॉशिंग मशीन नाही. जर एखादा भ्रष्टाचारी म्हणजे अशोक चव्हाणांवर जेव्हा आरोप झाले तेव्हा काँग्रेस पक्षाने त्यांचा राजीनामा घेतला होता, हे तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर दाखवलं गेलं. जेव्हा आरोप झाले तेव्हा काँग्रेसने भ्रष्टाचाराबद्दल स्ट्रॉंग लाईन घेतली होती. जी भ्रष्टाचाराबद्दल एवढं विरोधात बोलले, अशोक चव्हाणांच्या फॅमिलीवर आरोप करणाऱ्या बीजेपीने वॉशिंग मशीन घेऊन आज कालच पुण्यात बरोबर अमित शहाजींच्या मागे अशोक चव्हाणांना बसवलं होतं. म्हणजे काँग्रेसनी आरोप झाला, सिद्ध झाला का नाही ह्याच्यात मी पडतच नाहीये, पण आरोप झाल्यावर अशोक चव्हाणजींना त्यांनी त्यांनी तेव्हा मला आठवतं राजीनामा दिला होता, पण भारतीय जनता पक्षाने त्यांना नेता आणि त्यानंतर त्यांचा आदर सन्मान केला, त्यानंतर त्यांना राज्यसभाही दिली. हा भाग वेगळा की नांदेडच्या जनतेला ते आवडलेलं नाही आणि मला नांदेडच्या जनतेचा मी मनापासून आभार आणि कौतुक करते की सत्यमेव जयते. नांदेडची आणि महाराष्ट्राची जनता ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि सत्याच्याच बाजूने उभी राहिलेली.